मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. भारतीय जनता पक्षाचे नाशिक पश्चिम विधानसभा अध्यक्ष श्री राजेश दराडे यांच्या कार्यपत्रकाचे नामदार गिरीश महाजन, आमदार सौ सीमाताई हिरे, ज्येष्ठ नेते महेश हिरे आणि परिसरातील डॉक्टर मित्रांच्या हस्ते प्रकाशन. भारतीय जनता पक्षाचे नाशिक पश्चिम विधानसभा अध्यक्ष आणि भारतीय जनता पक्षाचे जुने जाणते कार्यकर्ते राजेश दराडे यांच्या कार्यपत्रकाचे प्रकाशन भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते नामदार गिरीश महाजन, आमदार सौ सीमाताई हिरे, ज्येष्ठ नेते महेश हिरे, भाजपचे नाशिक शहराध्यक्ष श्री सुनील केदार आणि परिसरातील डॉक्टर मित्रांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी डॉक्टर नितीन महाजन, डॉक्टर संजय पाटील, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर पाटील, डॉक्टर सुदाम चौधरी, डॉक्टर रवींद्र महाले, सातपूर भाजपचे माजी मंडल अध्यक्ष किसनराव विधाते, मंडल अध्यक्ष नारायण जाधव, माजी नगरसेविका सौ माधुरी बोलकर, डॉक्टर मित्र आणि भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमचे ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक महेश भोईरे यांना विनंती करतो की आजच्या या पत्रक प्रकाशन सोहळ्यासाठी त्यांनी शुभेच्छा द्याव्यात.
सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज सातपूरला आमचे भारतीय जनता पार्टीचे जुने असे कार्यकर्ते, म्हणजे भारतीय जनता पार्टीचं काम ज्यांनी इथं सुरुवातीपासून म्हणजे भाजपच्या स्थापनेपासून ज्यांनी सुरू केलं असे राजेश दराडे. भारतीय जनता पार्टीमध्ये हेल्दी कॉम्पिटिशन कशी असते, आमच्या आता ह्या परिसरात भारतीय जनता पार्टीचे अनेक उमेदवार आहेत. प्रत्येकाने स्वतःचं वैयक्तिक पत्रक काढणं, फिरणं असं सगळं चालू आहे. पण जे जे उमेदवार आहेत ते प्रत्येकाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. असं नाही बुवा हा माझा हा इच्छुक आहे, मी इच्छुक आहे, एकमेकाच्या कपाळावर आठ्या बिठ्या, अजिबात नाही. इतकी हेल्दी कॉम्पिटिशन दुसऱ्या कुठल्याही पक्षात नसेल अशी कॉम्पिटिशन आमच्याकडे, कॉम्पिटिशन नाहीच म्हणता, एक मित्रत्वाचं नातं आहे ते. भारतीय जनता पार्टीच्या आमदार सीमाताई हिरे यांना आपण सर्वांनी तिसऱ्यांदा निवडून दिलं आणि आपण सगळ्यांच्या प्रयत्नामुळे किंवा आपल्या सहकार्यामुळे ते परत निवडून आल्या. त्याबद्दल राजाभाऊंनी ज्यांनी ज्यांनी आपण सर्व लोकांनी त्यांचा प्रचार केला, मदत केली, तर त्याचं एक उत्तराई व्हावं म्हणून ते आजची बैठक त्यांनी ठेवली होती. मी आमदार ताईंतर्फे आपल्या सगळ्यांचा आभार मानतो की आपल्या सर्वांमुळे महाराष्ट्राच्या महिला निवडून आल्या, त्यात हायेस्ट लीडनी 70,000च्या फरकाने सीमाताई निवडून आल्या. हे आपल्या सगळ्यांचं प्रेम आणि आम्ही केलेल्या कार्याची पावती आहे. मित्रांनो, आता नवीनच 2-3 महिन्यात महापालिकेच्या निवडणुका येत आहेत.
तर ह्या निवडणुकांमध्ये आम्ही आमदार असताना जर नगरसेवक पण त्याच पक्षाचे निवडून आले तर आम्हाला काम करायला खूप सोपं होतं. नाही तर आमदार भाजपचा, नगरसेवक दुसऱ्या पक्षाचा, मग त्याच्यामुळे काम सुकर होत नाही. जर आपल्या सातपुरचा विकास आता नारायण जाधवांनी बऱ्यापैकी सांगितलं की काय काय कामं झालीत आणि तुम्ही बघत आहात, त्याची परत मी उजळणी करणार नाही. त्याला नवीन सातपूर असं नाव आपण दिलेलं आहे, जेणेकरून हे मळे परिसर जो खुटवडनगरच्या मागचा परिसर जेवढा आहे जो आता नव्याने वेगाने विकसित होत आहे, पण जसं आता सिडकोला आम्ही नवीन नाशिक म्हणून संबोधतो तसं त्या परिसराला आपण नवीन नाशिक संबोधायचं असं आज आम्ही जाहीर करतो आणि लवकरच त्याचे बोर्ड पण आता लागले जातील. असो, मला विनंती आपल्याला आपल्या काही सूचना असतील तर प्लीज मला सांगा.
आज भारतीय जनता पार्टीच्या सातपूर विभागात माननीय सीमाताई हिरे यांनी मागील 11 वर्षात काय काय विकास कामं केले याच्या माहिती पत्रकाचे आणि माझ्या स्वतःच्या येणाऱ्या महापालिकेच्या दृष्टिकोनातनं मागच्या ते 30 वर्षापासून काम करत असताना जनतेची काय सेवा झाली याचं माहिती पत्रकाचं प्रकाशन मान्य ज्ञात अज्ञात कार्यकर्त्यांची उपस्थित आज माझ्या पत्रकाचं प्रकाशन झालं. आणि हे पत्रक भारतीय जनता पार्टीच्या संस्कारात वाढत असताना मी इथून पुढे पुढचे 4 महिने महापालिकेच्या दृष्टिकोनातनं भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांचा प्रचाराकरता घर चलो अभियान चालू करणार आहे. उद्यापासून प्रत्येक नागरिकांपर्यंत जाऊन प्रत्येकाला हे पत्रक देऊन त्यांच्याशी भारतीय जनता पार्टीच्या कार्याविषयी आणि मागच्या 11 वर्षात झालेल्या केंद्र आणि राज्य शासन आणि माननीय आमदार सीमाताई हिरे यांच्या माध्यमातून झालेल्या कामाची माहिती मी देणार आहे आणि माझं हे अभियान मी उद्यापासून चालू करतो.
पार्टीच्याही उमेदवारांना मतदान करा, त्यांच्या पाठीशी उभे राहा आणि या भागाचा विकास करा. आज या ठिकाणी आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली, त्यांचे आभार मानतो.
नंतर मी विनंती करतो की डॉक्टर संजय पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त
जो कार्यक्रम पत्रक प्रसिद्धीचा केलेला आहे. खरं सांगायचं म्हणजे राजाभाऊंचं जे काम आहे, आम्ही सातपूर जॉगिंग ट्रॅकवरती बऱ्याच वर्षापासून म्हणजे
सुद्धा इतकं सुंदर असावं तर जे पब्लिक तिकडे येते अक्षरशः घाण वास येते आणि मजबूर म्हणून तिकडे बसते. ते एक तर तिथलं
असं आज आम्ही जाहीर करतो आणि लवकरच त्याचे बोर्ड पण आता लागले जातील. असो, मला विनंती आपल्याला आपल्या काही सूचना असतील तर प्लीज मला सांगा की आमदारांनी भविष्यात अजून काय काय केलं पाहिजे. आम्ही तर कामं करतच आहोत, पण आपल्या सूचनांचं आम्ही स्वागत करू. प्लीज माईक द्या कोणाकडे असेल तर.
सांगा. धन्यवाद. सातपूर विभागामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी होत्या, काही बिल्डर आहे अडचणी आहे. सातपूर गावामध्ये एक काम महत्त्वाचं राहिलेलं आहे. आपलं मरण सुद्धा इतकं सुंदर असावं तर जे पब्लिक तिकडे येते अक्षरशः घाण वास येते आणि मजबूर म्हणून तिकडे बसते. ते एक तर तिथलं अतिक्रमण काढावं.
राजा भाऊंचंही खूप चांगलं असं काम आहे. सातपूरमधील सर्व नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी ते सतत प्रयत्न करत असतात.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सरचिटणीस गौरव बोडके यांनी केले, तर आभार सरचिटणीस निलेश जोशी यांनी मानले.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे ज्येष्ठ नेते महेश भाऊ हिरे, तसेच किसनराव विधाते, शिवाजी अप्पा शहाणे, तसेच सर्व प्रभाग क्रमांक 10 मधील सर्व सन्माननीय नागरिक आपण या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय श्रीराम.
Sanmaan News 14 कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.